नमस्कार मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरी मैदानाला उद्यापासून सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, आज आतापर्यंत ओपनचे लॉट्स जाहीर झालेले आहेत. सकाळपासून लाईव्ह प्रक्षेपण होतं. आतापर्यंत ओपनचे पूर्णपणे 1 ते 100 लॉट्स जाहीर झालेले आहेत. तर सकाळपासून एकच चर्चा की बकासूरचा गट क्रमांक 40मध्ये तास क्रमांक 6वर, हे खरं आहे की खोटं आहे? तसेच गेले 2 दिवसापासून सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर जे सर्व टॉप नंदींचे पावती क्रमांक फिरतायत, व्हायरल होत आहेत, ते खरं आहेत की खोटं आहेत, हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नक्की झालं आहे काय? तर मित्रांनो, 2 दिवसापासून बकासूरचं, सर्जाचं, सुंदरचं, मथुरचं सगळे पावती क्रमांक व्हायरल होत आहेत. बकासूरचा पावती क्रमांक चर्चेचा उदाहरण म्हणजे 87 क्रमांक. सर्वजण सांगतात की बकासूरचा पावती क्रमांक 87 आहे. मग आज 87 क्रमांक गट नंबर 40 आणि तास क्रमांक 6मध्ये पुकारलेला आहे. तर नक्की आपला बकासूर 6 गट क्रमांक 40मध्ये पळणार आहे का? तर मित्रांनो, नाही, हे पूर्णपणे खोटं आहे. बकासूरचा पावती क्रमांक 87 नाही आहे आणि गट क्रमांक 40मध्ये आपला बकासूर दिसणार नाही, हे मात्र 100% आणि खरं आहे आणि मी खात्रीशीर तुम्हाला सांगलेलं आहे. मी कॉन्टॅक्ट केलं होतं, त्यांनी मला एवढंच सांगितलं होतं की बकासूरची पावती क्रमांक 87 नाही, दुसरं आहे, पण ते पावती क्रमांक मला अजूनपर्यंत त्यांनी सांगितलं नाही. पण 87 पावती क्रमांक हे पूर्णपणे खोटं आहे. म्हणजेच काय, गट क्रमांक 40मध्ये आपला बकासूर नसणार आहे, एवढं मात्र खरं. आणि गेले 2 दिवसापासून जे व्हॉट्सअपवर पावती क्रमांक फिरतात, मथुरचा 32 असो, सर्जाचा 114 असो, असे जे पावती क्रमांक आहेत, सर्वांचे पावती क्रमांक पूर्णपणे खोटा आहे. मी बरेच मालकांशी बोललो, सर्वांनी सांगितलेलं आहे की हे सर्व पावती क्रमांक खोटं आहे. त्यामुळेच ही मित्रांनो मी व्हिडिओ बनवली होती, कारण की सकाळपासून हेच पावती क्रमांकाच्या चर्चा चालू होत्या. या चर्चांना मी या व्हिडिओमार्फत पुनर्विराम दिलेला आहे, कारण की हे सर्व खोटं आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या मार्फत 100% आणि खात्रीशीर सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, मी उद्याच्या पेडगाव मैदानासाठी आज मुंबईवरून रात्री निघणारच आहे आणि उद्या पोहोचणार. तुम्हाला मी अपडेट देतच राहील, पैरे कोणाचे आणि कोणत्या गटात कोणते नंदी असणार हे मी तुम्हाला अपडेट 100% आणि खात्रीशीर देतच राहील. मुंबईला आज पाऊस खूप जोरात आहे असं मित्रांनो, पण पेडगावला पाऊस नाही, सातारा भागात पाऊस पडत नाही. मी आज 100% इकडनं रात्री निघणार आहे आणि उद्या तुम्हाला सर्वांच्या अपडेट देत राहील. यासाठी मी व्हिडिओ बनवली की बकासूरची पावती क्रमांक 87 हे पूर्णपणे खोटं आहे, हे तुम्हाला उद्याच समजणार आहे नक्की पावती क्रमांक. आणि बाकी जे पावती क्रमांक टॉप नंदींचे फिरतात ते सुद्धा खोटंच आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.